हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळी सकाळी वातावरण खूप छान झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे, आभाळ आलं आहे आणि थोडीशी बुरबुर पण चालू आहे आणि वातावरणात गारवासुद्धा आलेला आहे. आणि इथे मी आता देवपूजेसाठी फुलं तोडत होते. इथे मी जास्वंदाचं आणि गुलाबाचे झाडं लावलेले आहेत. जास्वंदाच्या झाडाला पण खूप जास्त फुलं येतात आणि गुलाबाच्या झाडाला पण फुलं येतात. तर गुलाबाच्या झाडाला दोन प्रकारचे फुलं येतात, लाल आणि पिवळं, कारण ते कलमी झाड आहे त्यामुळे. तर मध्ये मध्ये गुलाबाच्या झाडावरती मावा पडला होता म्हणून त्याला थोडेसे कमी फुलं यायला लागली आता. त्याच्यावरती औषध वगैरे मारलं आहे, तर आता फुलं चालू झाली आहे, पण पहिल्यासारखी जास्त येते नाही, थोडेसे येतात, चार पाच फुलं येतात त्या गुलाबाला पण. तर आता इथे मी देवपूजा करायची म्हणून फुलं तोडून ने घेते आणि आता इथे मी देवपूजा करत आहे. तर सकाळी मिस्टरांना देवपूजा करायला वेळच भेटला नाही, त्यांना उशीर झाला होता, त्यामुळे मग त्यांनी काही देवपूजा केली नाही. आमच्यात असं नसतं की तू देवपूजा कर किंवा ते देवपूजा करतील, आम्हाला ज्यांना वेळ भेटतं ते देवपूजा करून घेत असतं. तर आता देव आणि आम्ही देवघर इथे शिफ्ट केलेलं आहे हॉलमध्ये. तर बेडमध्ये देवघर होतं. भरपूर जणींनी कमेंट केलं होतं की बेडरूममध्ये देवघर ठेवू नका, चांगलं नसतं वास्तूसाठी. त्यामुळे म्हटलं मग हॉलमध्ये शिफ्ट करून घेतलं आहे. आता देवघर आम्ही इथं हॉलमध्ये ठेवलेलं आहे आणि शोकेशमध्येच ठेवलं आहे, कारण साईडला दुसऱ्या साईडने त्याची जागाच इथे आहे. त्यामुळे मग म्हटलं आता शोकेश कुठं ठेवणार, मग शोकेशमध्ये देवघर करून टाकलं आम्ही. आता इथे देवघर ठेवलेलं आहे. तर ह्या घरात आल्यापासून भरपूर ठिकाणी मी देवघर ठेवून बघितलं आहे, पण काही सूटच होत नव्हतं. त्यामुळे मग मी बेडरूममध्येच ठेवलं होतं, तिथंच मला जरा व्यवस्थित वाटत होतं. पण तिथून पण भरपूर जणींनी कमेंट केल्यामुळे मग मी आता पुन्हा हॉलमध्ये देवघर ठेवलेलं आहे. तर आज सकाळी मी नाश्त्यासाठी मुगाच्या डाळीचे डोसे बनवले होते. मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत घातले, त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि त्याचे डोसे मी मुलांना बनवून दिले होते. आज शनिवार आहे, त्यामुळे लवकर शाळा सुटणार आहे मुलांची. आणि सकाळी डोश्याचा नाश्ता करून गेले, टिफिनला पण घेऊन गेले. आणि दुपारी आल्यावरती बघू मग काहीतरी करू किंवा मग हे डोसे पुन्हा मी त्यांना पीठ उरलेलंच आहे तर पुन्हा त्यांना ते हे डोसे बनवून देईल. आणि आज मी आणि आज मिस्टरांचा उपवास होता, त्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही आहे. आणि मुलांना कसं असं वरचं वरचं जास्त खायला आवडतं, त्यामुळे मुगाच्या डाळीचे डोसे बनवले, कारण ते पौष्टिक पण असतात आणि हेल्दी पण असतात. म्हणून मग म्हटलं की आज यांना डोसेच बनवून द्यावे, थोडंसं वेगळं काहीतरी होईल, कारण आठवडाभर ते भाजीपोळीच टिफिनला घेऊन जात असतात, त्यामुळे मग त्यांना थोडंसं वेगळा नाश्ता पण पाहिजे असतो शनिवारच्या दिवशी. तर वेगवेगळा नाश्ता घेऊन जातात शनिवारी ते. आणि आज तनू घरीच ठेवलेली आहे, कारण तनूला जायचं आहे तिच्या मामाच्या गावाला. तिच्या मम्मीचा फोन आला होता की तनूला आज घरीच ठेवा, तिला काही शाळेत पाठवू नका, त्यांना दुपारी जायचं आहे मामाच्या गावाला. तिची मम्मी म्हटली की मी येऊसपर्यंत शाळा सुटते नाही सुटते, त्यामुळे मग तिला आज घरीच राहू द्या म्हणून मग आज तनूला घरीच ठेवलं आहे. अनुष्का आणि यश गेलेले आहेत शाळेत.
ते येतील दुपारी. आज दुपारी शाळा सुटणार आहे. सकाळी लवकर शाळा होती आणि ऑलरेडी आज सकाळी उठायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे सगळी घाई गडबड गडबडच झाली होती. आवरायला पण खूप जास्त घाई झाली होती. तर आता स मुलं गेले आहेत आणि तनू बसली आहे, ती होमवर्क करते, कारण तिला दोन दिवस गावाला जायचं आहे, त्यामुळे ती आधीचा होमवर्क राहिला होता तिचा थोडासा, ती कंप्लीट करून जाणार आहे. तर आता इथे मी ब्लाऊज शिवायला बसले आहे. कपडे भांडे वगैरे आवरलं आहे माझा आणि ब्लाऊज शिवते मी. तर साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर माझा पाऊण तासात ब्लाऊज कंप्लीट होतो आणि डिझाईनचा जर ब्लाऊज असेल तर एक दीड तासात कंप्लीट होतो. कधी कधी जास्त पण वेळ लागतो, जशी डिझाईन असेल त्यानुसार वेळ लागतो ब्लाऊज शिवायला. पण साधा ब्लाऊज हा माझा पाऊण तासातच पूर्ण कंप्लीट होतो. आणि मी ब्लाऊज शिवत होते तेव्हाच पुन्हा तनूच्या मम्मीचा फोन आला होता की ती काही येणार नाही आहे, ती तिकून तिकडे जाणार आहे तनूला घ्यायला आणि तिचे मामा येणार आहे. तिचे मामा इथेच संगमनेरला त्यांचं काहीतरी काम होतं, त्यामुळे मग तिचे मामा येणार आहे, तर ते तिला घेऊन जाणार आहे. आणि तिची मम्मी आमच्या गावाकडून तशीच तिच्या माहेरला जाणार आहे, त्यामुळे मग तनूला घ्यायला तिचा मामा येणार आहे आता. तोपर्यंत मग म्हटलं चला ब्लाऊज वगैरे शिवून घ्यावं. आणि आता तिचे मामा आले होते तिला घ्यायला, चहा पाणी झाला आहे आणि आता हिचं मी आवरून देते तनूचं, कारण
गेली लाईट.
हा, लाईट गेली.
हम्म. तनू निघाली बॅग भरून आज. खरेदी केली खरेदी.
हा, त्याला झाले.
सारखे रबले.
हा, त्यासारखेच घेतले.
हम्म.
मामाच्या पोरीचा बड्डे आहे बाई तिच्या आज.
हा ना. तनू कंटाळून निघाली काय आज? चालली बाई बॅग भरून.
मग
मामाच्या मुलीला काय गिफ्ट घेतलं का तनू तू?
काहीच नाही.
देईन काहीतरी. त्याच्यात काय ठेवते ग?
काहीच नाही.
काय बॅग लय भारी आहे.
<laughs> मागच्या वर्षी घेतली ती मग.
तनू निघाली आता मामाच्या गावाला.
बॅग टांगून घ्यावा जरा स्टाईल मध्ये.
बॅग भरली आता. रेड बॅग आहे रेड.
राजपालचे राजपालचे
हम्म.
राजपालचेच कपडे, राजपालचेच आहे.
हा
हा.
दुखत होता त्या दिवशी सारखी वर खाली करी ती.
<laughs>
शाळेत बी जाऊ मारल्यावर काय ना सारखी वर खाली पाऊस येऊन गेला काय?
बरोबर आहे.
हा, मगाशीच गेले.
निघली का तंटा?
आम्हाला काय झालं कळत नाही गाण्याची.
मी नव्हते केले मगाशी वरती, त्याच्यामुळे.
हा का, मग त्याच्यामुळेच अवघड घ्या वर खाली वर खाली.
आणि आता इथं अनुष्का आहे ना मेकअपचं सामान व्यवस्थित ठेवते. खूप दिवसापासून व्यवस्थित ठेवलंच नव्हतं, सगळं एकत्र झालं आहे. तर लिपस्टिक वगैरे वेगवेगळ्या ब्रँडच्या वेगवेगळ्या ठेवते आणि बाकीचं पण सामान व्यवस्थित ठेवते. तर आमच्याकडे जास्त काही मेकअपचं सामान नाही, छोटं मोठंच आहे, तेच खूप जास्त इकडे तिकडे पडलेलं असतं. तर त्यामुळे तिला म्हटलं की इथं ठेव आवरून. आणि अनुष्काची सकाळची स्कूल चालू झाली आता. अनुष्काला सकाळी सात वाजता नाही, किती वाजता जाते का? साडेसहा ना, साडेसहा वाजता जाते आणि दुपारी एक दीडला घरी येते. दिवसभर मोकळीच असते. आता तिला क्लास वगैरे लावायचे अजून, आताच शाळा चालू झाली त्यामुळे अजून क्लास लावले नाही आहे, लावायचे. आता ती आठवीला गेली त्यामुळे तिला क्लास चालू करायचे आहे. आणि आता आहे ना मी पण मेकअप करून घेते. तर आता बाहेर जायचे त्यामुळे मी आवरलं आहे आणि मिस्टर येऊसपर्यंत म्हटलं की कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवा, तेवढंच एक काम कमी होईल. आणि आता जायचं आहे अनुष्काला क्लास लावायचे, तर कोचिंग क्लासेसमध्ये चौकशी करायला जायचे किती फी आहे आणि कोचिंग क्लास कसे आहे, कुठं आहेत. आणि दोन तीन ठिकाणी कोचिंग क्लास आहेत, तर त्यामधला कोणता कोचिंग क्लास आपल्याला परवडेबल आहे आणि चांगले शिकवणार आहे ते जाऊन बघून येतो आणि किती विषय शिकवतात ते पण चौकशी करून येतो. त्यामुळे मी आवरले आता आणि जायचं आहे. तर मिस्टर दुपारी आले होते लंच ब्रेकमध्ये, तेव्हा तनूचा मामा आला होता तनूला घ्यायला, त्यामुळे काही जाता आलं नाही. तर आता साडेपाच वाजता त्यांची सुट्टी होती, तर साडेपाच वाजता सुट्टी झाल्याच्या नंतर जाऊन बघून येणार आहे आम्ही दोघंजण कसे क्लास वगैरे. आणि अनुष्काला पहिलीपासून क्लास लावलेले नव्हते, तर आता सातवीपर्यंत तिला क्लासच लावलेले नव्हते, पण तर ह्या वर्षी तिला क्लासची गरज आहे त्यामुळे क्लास लावायचे. इथून मागं काही गरज नव्हती वाटली म्हणून मग तिला क्लास लावले नव्हते. तर आता तिच्या तिला एकटीलाच क्लास लावायचे, तनूला आणि दादूला काही क्लास लावायचे नाही, त्यांचा होमवर्क आम्ही घरीच घेतो, त्यामुळे त्यांना क्लासची गरज नाही आहे.
काल मला एक चांगली कमेंट आली होती की तनू तुझ्या सख्या जावेची मुलगी आहे का? तर हो, ती माझ्या सख्या जावेचीच मुलगी आहे. माझ्या जावेला दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी. तर तनूला आम्ही इकडे शाळेत घेऊन आलोय, कारण ती गावाला होमवर्क वगैरे करत नव्हती. गावाला शाळेची सुविधा आहे पण ती होमवर्क करत नव्हती, त्यामुळे मग तिला आम्ही इकडेच घेऊन आलो. आणि इथं कसं ती मुलांसोबत राहते आणि होमवर्क वगैरे पण करते, शाळेत पण इथूनच जाते. आणि आपल्यासोबत भरपूर नवीन सबस्क्रायबर्स जोडले गेलेले आहेत, त्यांनी जुने व्हिडिओ बघितले नसतील त्यामुळे त्यांना माहीत नसेल, म्हणून मी ह्या कमेंटचं उत्तर दिलं. तर तनू माझी सख्खी पुतणी आहे आणि ती इथेच असते शाळेमध्ये तकडे. आणि मला एक मुलगा एक मुलगी आहे. मला सुद्धा कमेंटमध्ये विचारलं जातं की तुला किती मुलं आहेत, तर मला एक मुलगा एक मुलगी आहे. आणि ते तिघं पण एका शाळेत जातात, फक्त शाळेची वेळ वेगवेगळी आहे. अनुष्काच्या शाळेची वेळ सकाळची झाली आहे आणि तनूची आणि यशची वेळ दुपारची आहे. तर अनुष्का आता आलेलीच आहे स्कूलमधून, ती सकाळी लवकर उठते त्यामुळे थोडीशी दुपारी झोपती. आणि चला आता व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.